तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. आज काय बसून बसून कंटाळा होता, ब्रेकला आलो आहे. म्हटलं काय करूया, भूक तर लागली होती पण सोबत नव्हता कोण डबा खायला. तर बघतो तर आपला हा मनोज आणि गणेश ते स्विमिंग करतात आहे. गणेश आपल्या मनाला शिकवतोय स्विमिंग. एल्बोला हाय कर, एल्बोला हाय करतोय मना, पण कधी कधी डायरेक्ट घेऊनच जातो सरळ. बघू शकता, हा बघा सरळच घेऊन जातो हात. गणेश सांगतोय त्याला एल्बोला हाय करायचा असतो, शोल्डरला वरती घे पूर्ण. तर आपण बोर झालो होते बघून बघून. त्याच्यानंतर पुढे आलो आपण, पुढे बघतोय जाऊया म्हटलं आता इथून. ओके, तर हा आहे आपला नित्यानंद. नित्यानंद फोनवर बोलतोय, वैतागलाय आता बघून हसतोय. आणि नंतर मग आपण आलो मांजराच्या इथे. मांजराला थोडं झोपले होते, म्हटलं चला काय करते, चल यासोबत खेळतोय थोडा. ते पण वैतागले, ते झोपू पण देत नाही शांत, बसू पण देत नाही शांत, बघू शकता. त्याच्यानंतर आला आपल्याकडं हा एक पोरगा, बघतोय तिला. तर हा आला, तिचं वजन चेक करतोय, किती किलो, 5 किलो असेल. <laughs> तर आपण पुढे आलो, पुढे बघतो तर वाजले घालात 12:20, भूक तर लागले, ब्रेक टाईम झाला आपला. तर हे आहेत आपले अमित सर, बसलेत अमित सर मोबाईलवर. आपण शोधतोय अजून कोण कोण काय करतोय. भूक तर लागले, चला जाऊया बघूया मनोज आपला बाहेर आला की नाही. बघतो प्रणिता मॅम पण मोबाईलवर बोलतात आहे. आपण आलो, अजून ह्यो बाबा अजून स्विमिंगच करतोय इथेच. बोललो चल लवकर, तुला हाय दाखवतोय, चल लवकर जेवायला भूक लागली. तर असा होता मित्रांनो आपला आजचा ब्लॉग. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.